आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. सिंहगड रस्त्यावरील किरकटवाडी फाट्याजवळील C W P R S colony गेटच्या समोर बुधवारी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास दुचाकीवरून आलेल्या तरुणावर अज्ञात हल्लेखोरांनी कोयत्याने वार करून गंभीर जखमी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात सागर चव्हाण हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हल्लेखोर दुचाकी घटनास्थळी सोडून पसार झाले. या प्रकरणी हल्ला करणाऱ्या हर्षद वांजळे आणि धनराज पाटील या दोन तरुणांना दरोडा विरोधी पथकाने ताब्यात घेतले असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान प्रकरणी धक्कादायक माहिती समोर आली आहे. आरोपींनी सुमारे एका महिन्यापूर्वी इन्स्टाग्रामवर मुलीच्या नावाने फेक अकाउंट तयार करून जखमी तरुणाला रिक्वेस्ट पाठवली. महिनाभर चॅटिंग केली. काल रात्री बोलणे झाले आणि आज सकाळी खडकवासला परिसरात भेटायचं ठरलं. ठरल्याप्रमाणे सागर चव्हाण आपल्या एका मित्राला सोबत घेऊन सकाळी लवकर किरकटवाडी फाट्याजवळ येऊन थांबला. तू कधी येते, आम्ही पोहोचलोय असा मेसेज करून करंट लोकेशन पाठवले आणि तिथेच घात झाला. सागर चव्हाण आणि त्याचा मित्र दुचाकीवर थांबलेले असताना अचानक दुसऱ्या दुचाकीवरून तोंडाला रुमाल बांधून अज्ञात हल्लेखोर आले. एकाने दुचाकीला लाथ मारल्याने सागर चव्हाण खाली पडल्यानंतर त्याच्यावर कोयत्याने सपासप वार केले. सागरने हात मध्ये घातल्यानं हाताला आणि डोक्याला गंभीर जखमा झाल्या. सागर रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे पाहून आरोपी दुचाकी घटनास्थळी सोडून किरकटवाडी गावाच्या दिशेने फरार झाले. दरम्यान जखमी सागर चव्हाण याच्यावर गुन्हा दाखल असून त्याच्यासोबत असलेल्या मित्रावरही गुन्हा दाखल आहे. आरोपींनी जुना घटनेचा बदला घेण्यासाठी मुलीच्या नावाने फेक अकाउंट तयार करून सागर चव्हाण याला जाळ्यात ओढले आणि प्रेमाचे नाटक करून भेटायला बोलावलं. हल्ल्यासाठी आणलेली दुचाकी जुनाट असून त्यावर नंबर नाही, त्यामुळे पूर्ववैमनस्यातून सुनियोजित पद्धतीने हा हल्ला केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.